नमस्कार मंडळी, तर चला आज बनवूया पाणीपुरी. पांढरा वाटाणा व बटाटा घेऊन दोघांना बॉईल करून रगडा बनवून घेतला. यानंतर पुदिना, कोथिंबीर, अद्रक व मिरची घेऊन पेस्ट बनवून मस्त थंडगार पाणी बनवलं. गोड पाण्यासाठी चिंचेचा व गुळाचा वापर केला. कांदा, टोमॅटो चॉप करून शेव घेत, चाट मसाला घेतलाय चटपटीत टेस्टसाठी. विकत पुऱ्या आणलेल्या आहेत. तर चला आता मस्त छान प्लेटमध्ये गार्निश करूया. हे सर्व मी आधीच ऑलरेडी रेडी बनवून ठेवलं होतं, म्हणून चला आता पुऱ्यांमध्ये भरून मस्त खायची मजा घेऊया. पहिले तर पुऱ्यांमध्ये रगडा भरून घ्यायचा आहे. रगडा जर गरम असेल तर अजूनच चांगलं. आता हळूहळू तिखट पाणी, गोड पाणी व किंचित असं लाल मिरची पावडर टाकून मस्त चटपटीत बनवूया. थोडासा कांदा, टोमॅटो टाकूया व शेव टाकून मस्त गार्निश करा. आता मस्त अशी आपली पाणीपुरी तयार आहे. तुम्ही पण मस्त बनवून खा. उन्हाळ्यात थंड पाणीवाली पाणीपुरी मस्तच लागते. तुम्हाला ही पाणीपुरी कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की.